समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यात वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभारानं नागरिक हैराण झाले आहेत. नजीकच्या काळामध्ये मोठ्या आंदोलनाचा भडका उठण्याची शक्यता आहे. गेल्या एक महिन्यांपासून मायणी आणि परिसरातील वीज पुरवठा विनाकारण खंडित केला जात असून वारंवार त्यात अनियमितता असल्यानं नागरिकांना नाहक त्रास होत आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. अनेक गावातील सार्वजनिक पाणीपुरवठाही विस्कळीत होत आहे. मायणी येथील संतप्त नागरिकांनी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर हल्लाबोल चढवलाय. वीज वितरण कंपनीनं वीज पुरवठा येत्या 7 दिवसात पूर्ववत न केल्यास आणि विनाकारण वारंवार वीज पुरवठा खंडित केल्यास वीज वितरण कंपनीविरोधात रास्ता रोको करण्याचा, त्याचबरोबर लाईट बिल न भरण्याचा इशारा मायणी ग्रामस्थांनी दिलाय. तशा आशयाचं निवेदन मायणी ग्रामपंचायतीच्या वतीनं वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठांना देण्यात आलंय. यावेळी सरपंच प्रतिनिधी रणजित माने, मार्केट कमिटीचे संचालक स्वप्नील घाडगे, सोसायटीचे चेअरमन अनिल माळी, ग्रामपंचायत सदस्य हेमंत जाधव, किशोर माळी, महादेव माळी, युवराज भिसे, डॉक्टर विकास देशमुख, पत्रकार महेश जाधव, अरुण भिसे, इब्राहिम तांबोळी, मनसूर नदाफ, प्रशांत सनगर, डॉक्टर तबीब, चेतन लांब, विशाल चव्हाण, अतुल सुरमुख, मोहन दगडे, विजय कदम आदी मान्यवर आणि ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. गेल्या अनेक दिवसांपासून मायणीतील वीज पुरवठा तासनतास खंडित होत असल्यानं लोकांना त्याचा नाहक त्रास होत आहे. मायणी परिसरातील मोठी बाजारपेठ असल्यानं व्यापारी, हॉस्पिटल, अतिदक्षता विभाग, शाळा, कॉलेज यांना विजेची नितांत गरज असते. शिवाय मायणीतील लाईट बिल वसुलीबाबत कोणतीही तक्रार नसताना मायणीकरांना वीज वितरण कंपनी वीज पुरवठा खंडित करून लोकांना नाहक त्रास देत आहे. त्यामुळे मायणी ग्रामस्थ आणि महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन वीज वितरण कार्यालयावर हल्लाबोल चढवला. यावेळी वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता संतोष दिवटे, सहाय्यक अभियंता प्रशांत लामतुरे, रामदास पिसाळ, नवनाथ माळवे आणि सर्व कर्मचारी यांना मायणी ग्रामस्थांनी घेराव घातला. वीज पुरवठा का खंडित केला जातो याबाबत खडसावले. त्यावर उपकार्यकारी अभियंता संतोष दिवटे यांनी येत्या काही दिवसात मायणीचा वीज पुरवठ्याचा प्रश्न कायमचा सोडवण्यात येईल असं आश्वासन दिलं. मायणीतील वीज वितरण कंपनीच्या अपुऱ्या कर्मचारी वर्गाचीही पूर्तता करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाला कळवू असंही सांगितलं. जर कोणी कर्मचारी मुद्दाम अशा गोष्टी घडवत असेल तर अशा कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई करणार असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलंय. मायणी ग्रामपंचायतीच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात असं म्हटलंय की येथील विद्युत वितरणात फार मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि सावळा गोंधळ निर्माण झालाय. मायणीसाठी शाखा अभियंता नियमितपणे हजर नसल्यामुळे कर्मचारी यांची मनमानी होत आहे. ग्राहकांच्या तक्रारीचं निवारण केलं जात नाही. पाणी पुरवठ्याच्या संदर्भातील तक्रारींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. ग्राहकांना कर्मचारी उद्धट आणि अपमानकारक उत्तरे देत आहेत. कर्मचारी फोन कॉलला प्रतिसाद देत नाही. प्रतिसाद दिलाच तर भाषा अत्यंत मगरुरीची असते. परमिट घेतल्यानंतर तातडीनं कामाची पूर्तता न करता टाळाटाळ केली जाते.
मायणी ग्रामपंचायत हद्दीतील ठेकेदार यांच्याकडून केबल टाकण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे पूर्वी मंजूर असलेल्या स्ट्रीट लाईटच्या ठिकाणचं पथदिवे बंद करण्यात आल्यात. ते ठेकेदार यांना सांगून तातडीने पूर्ववत करण्यात यावे, अन्यथा रास्ता रोको करण्यात येईल. दरम्यान सिद्धेश्वर कुरोली गावातील रानमळा, नंदादीप शिवारातील काही विजेचे पोल महिन्यापूर्वी पडले आहेत. त्यामुळे शेतात तारा लोंबकळत आहेत. वीज वितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहत आहेत का, असा सवाल उपस्थित होतोय.
मोठा झाला पाणी पुरवठा विहिरी तिकडे लाईटचा अजून लाईट नाही. गेले एक महिना झाला कंटिन्यू लाईट चालून झाली आमची. पाणी पुरवठा
साहेब, तुमचा कर्मचारी एक आहे, तो गमती करतोय,
गावातल्या लाईट ट्रिप करतोय,
गावाला बाहेर झालाय तो त्याचा.
मला सांगा, मी काय म्हणतोय, पर्सनल एखाद्याचा मीटर बसवायचा कर्मचारी सहा कर्मचारी.
कर्मचारी
अहो तुम्ही आता थांबा जरा, जरा थांबा, जरा थांबा, जरा थांबा.
की ह्याच्या अगोदर कसं होतं, आता म्हणजे मागच्या एक महिन्याभरापर्यंत आपल्याकडं गँग होत्या, गँगच्या मार्फत कामं चालू होती. आता सध्या काय आहे की एकच गँग आपल्याकडं हे आहे, बाकीच्या लोकांचं सगळं ते ऑर्डर किंवा हे संपल्यामुळं आणि अजून वरिष्ठ कार्यालयाने त्यांची नेमणूक केलेली नाही एजन्सीची हे, त्यामुळं आता सध्या जो एकच एजन्सी असल्यामुळे त्याच्याकडनं आपल्याला सगळ्या भागातलं काम करून घ्यावं लागते. त्यामुळे थोडंसं कसं होतं ते जिथं पोल पडलेत किंवा काय आहे तर त्याचा थोडासा डिले होतं आहे आपल्याला सप्लाय रिस्टोअर करायसाठी. तर ते पण आपण जे आहे गँग आमची एक हे आहे त्यांच्याकडनं आपण लवकरात लवकर हे करून ते पण सप्लाय चालू करून घेऊ. जिथं
सध्या उन्हाळा चालू आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे आणि रविराज महामुनी, मायणी/सिद्धेश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.